आगामी दोन हजार चोवीस लोकसभेच्या पार्श्वभूमीवर मुंब्रा पोलीस ठाणे हद्दीत निवडणूक भयमुक्त व शांततेत पार पाडण्यासाठी परिमंडळ एकचे उपायुक्त सुभाष बुरसे, सहाय्यक उत्तम कोळेकर यांच्या नेतृत्वाखाली मुंब्रा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी फ्लॅग मार्च काढला. यावेळी मुंब्रा पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी व पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील प्रमुख मार्गाने कौसा परिसरापासून सुरू झालेला हा फ्लॅग मार्च दारुल फलह, अमृतनगर, शंकर मंदिर, शमशाद नगर, संजय नगर, मुंब्रा पोलीस ठाणे, शैलेश नगर मार्गे मुंब्रा रेल्वे स्टेशन, एम गेट पर्यंत गेलाय. या प्रसंगी उपायुक्त सुभाष बुरसे म्हणाले की लोकसभेची निवडणूक कोणाच्याही दबावाला बळी न पडता शांततेत व भयमुक्त वातावरणात पार पडावी व लोकांना निर्भयपणे मतदान करण्यास प्रवृत्त व्हावे या उद्देशानं हा फ्लॅग मार्च काढण्यात आला होता. यासोबतच समाजकंटकांना आळा घालण्याच्या सूचना देतानाच कोणत्याही प्रकारची अफवा पसरवून कायदेशीर व्यवस्थेवर परिणाम करणाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल असेही त्यांनी सांगितले.
एरिया, आप क्या कहना चाहेंगे इस बारे में?
ये जो इलेक्शंस आने वाले हैं, आ गए हैं तो दो हज़ार चौबीस के, वो इलेक्शन में लोगों ने निर्भय एटमॉस्फेयर में वोटिंग करना चाहिए, किसी के दबाव में नहीं आना चाहिए।
जी। जी। जी।
ये दिखाने के लिए हमने ये रूट मार्च ऑर्गेनाइज किया है ताकि लोगों में कोई घबराहट ना रहे और ये खुले एटमॉस्फेयर में इलेक्शंस हो जाए।
Okay. ओके. Okay, thank you.